दुखापत ज्या लोकांना झालेली आहे, जे लोक आजाराने पिडलेले आहेत, अशा लोकांना एक निवडलेला याजक सोडून जाणार नाही कधी. आमेन. तर त्याची सेवा कार्य करण्यासाठी तो त्याच्या जवळ जाणं गरजेचं आहे. आता बघा, या जगामध्ये जे निवडलेले याजक आहेत किंवा सेवक आहेत, तेच मंडळीतल्या लोकांची चांगल्या प्रकारे सेवा कार्य करू शकतात. ती दुखणाईची असू द्या, ती त्यांना कुठल्या गोष्टीची मदत करण्याविषयी असू द्या, किंवा हॉस्पिटलची सेवा कार्य करण्याची त्यांना वेळ ती असू द्या, नाही तर कुठलीही असू द्या, ज्या सेवकाला देवाने पाचारण केलेलं आहे तो पहिली गोष्ट मंडळीतल्या लोकांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतो. दुसरी गोष्ट, आमचा एक शेजारी अजून एक आहे जो आज देवाची सेवा कार्य करण्यासाठी अजून मंदिरात आलेला नाही, त्याला अजून प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख झालेली नाही. अशा लोकांसाठी देखील देवाचा सेवक या नात्यानं मला त्या व्यक्तीची किंवा त्या स्त्रीची मदत करणं फार गरजेचं आहे. का? देवानं माझी निवड केलेली आहे, म्हणून मला देवाच्या वचनाप्रमाणे त्या स्त्रीला, त्या पुरुषाला, त्या वृद्ध माता पितांना मदत करण्याचं माझं कर्तव्य आहे. पण आता विचार करा, ज्या लोकांना देवाने निवडलंच नाही, पाचारण केलंच नाही, वेगळं केलंच नाही, पण ते स्वतःला याजक म्हणतात. काय म्हणतात? बोला, काय म्हणतात? याजक म्हणतात. ते स्वतःला पास्टर म्हणतात, परंतु अशा आजारी पडलेल्या लोकांना भेटायला पण जात नाही, त्यांची गाठ घ्यायला पण जात नाही, त्यांना मदत करण्यासाठी पण जात नाही, नेहमी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. पण लेबल काय मारलेलं आहे? मी पास्टर आहे, मी याजक आहे. पण जर तुम्ही याजक असतात, तुम्ही जर पास्टर असतात, तर तुम्ही लोकांच्या मदतीसाठी उभे राहिले असता. पण आज काय होतं, लोक आजारी पडतात आणि देवाचा सेवक जो स्वतःला पास्टर पास्टर म्हणतो तो शेजारी निघून जातो. त्याला बातमी कळाली असती, हा हा व्यक्ती आजारी पडलेला आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आहे.